Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
ग्रामसुरक्षा यंत्रणेची दहिवडी येथे कार्यशाळा संपन्न. जिल्हा परिषद सातारा व satarapolice दलाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यात ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत असून याबाबतची माहिती व प्रशिक्षण शिबिर दहिवडी कॉलेजमधील कर्मवीर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे विभागीय अधिकारी गणेश लोकरे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संपर्क अधिकारी गणेश शिंदे, मानचे तहसीलदार विकास आहिर, मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सागर पोळ, नगरसेवक, सरपंच, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार, आशा स्वयंसेविका आणि दहिवडी कॉलेजमधील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्व मान्यवरांचे स्वागत दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी केले. यावेळी उपस्थितांना माहिती देताना श्री गोरडे म्हणाले, ग्राम सुरक्षा यंत्रणा संकटात सापडलेल्या व्यक्तींचा आवाज संपूर्ण गावात किंवा परिसरात मोबाईल कॉलद्वारे प्रसारित करण्याचं काम करते. ग्राम सुरक्षा यंत्रणेचा टोल फ्री नंबर अठरा शून्य शून्य सत्तावीस शून्य तीन सहा शून्य शून्य हा गेल्या तेरा वर्षापासून कार्यान्वित असून अहमदनगर, पुणे, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये पूर्ण क्षमतेने प्रत्येक गावात ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित आहे. आजवर ग्राम सुरक्षा यंत्रणेने चार हजार पाचशेपेक्षा जास्त घटनांमध्ये जीवित वित्तीय हानी टाळण्यास मदत केलेली आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आणि राष्ट्रपती हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेतही ग्राम सुरक्षा यंत्रणा वापरली गेली आहे, असंही श्री गोरडे यांनी सांगितलं. संकटात सापडलेल्या व्यक्तीला तात्काळ मदत मिळवण्याच्या दृष्टीने गेल्या तेरा वर्षापासून श्री गोरडे यांनी बनवलेली ग्राम सुरक्षा यंत्रणा अव्याहतपणे सुरू आहे. पाच हजार पाचशे गावे व पंचावन्न पूर्णांक ऐंशी लाख नागरिक या ग्राम सुरक्षा यंत्रणेत सहभागी आहेत. ग्राम सुरक्षा यंत्रणेने आजवर एक पूर्णांक पंचवीस लाखांपेक्षा जास्त घटनांचे कॉल हाताळले असून नऊ कोटी कॉल डिलिव्हर केलेले आहेत. सातारा जिल्ह्यात पुढील तीस दिवसात सर्व गावांसाठी ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहितीही ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे यांनी दिली. Mandesh Majha, दहिवडी.